मला पण सरकारमध्ये जावं वाटतंय, आमदार अभिजीत पाटील. पवारांच्या आमदारानं मनातलं बोलून दाखवलं. राज्यात एकोणतीस महापालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना ग्रामीण भागात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. ग्रामीण राजकारणात आपले वर्चस्व राखून असलेल्या पक्षांनी आतापासूनच व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजीत पाटील यांनी मला पण सरकारमध्ये जावं वाटतंय असं विधान केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आमदार अभिजीत पाटील यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंढरपुरात गटनिहाय बैठकांचा धडाका लावलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांशी ते संवाद साधतात. निवडणुकीत तिकीट देण्यासंदर्भातही चर्चा केली जाते आहे. एकूणच आमदार पाटील यांनी झेडपी निवडणुकीची जोरदार तयारी चालवली आहे. पंढरपूर तालुक्यातील वाखरी इथं अभिजीत पाटील हे इच्छुकांशी संवाद साधत होते. त्यावेळी इच्छुकांनी तुमच्या मनात नेमकं काय आहे असा सवाल केला. त्यावेळी आमदार पाटील यांनी माझ्या मनात काय आहे लक्षात घ्या, पण मला सरकारमध्ये मला पण जावं वाटतंय, सरकार निधी देत नाहीये, मनात कळतंय पण आपल्या मनात असून काय होतंय का असा सवालही त्यांनी उपस्थितांना केलाय.